राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळ सकाळची जवळजवळ आठ सव्वा आठ वाजता आली ती. आणि अं, मित्रांनो, आमच्याकडे रात्री काल इतका पाऊस झाला का ना, खूप भयंकर, कारण भरपूर ओढ्याला पाणी हे ते गेले, त्यामुळे भरपूर पाऊस झाला आणि विहिरीला पाणी बी आले. तर आपण सध्या विहिरीवर आहे, कारण अं, सकाळ सकाळी मस्तपैकी आपल्या चकाटमध्ये पोहायला आलतो आणि सकाळ सकाळी असं आबाळ आले, थोडंसं ऊन बी पडलं होतं बरं का, अधूनमधून ऊन पडतंय, पण दुपारून इतकं पाऊस येते का नाही काय सांगू नका. काल जवळजवळ तीन वाजता पाऊस चालू झाला, त्याच्यावर रात्री अकरा साडे अकरा वाजता भरपूर पाऊस पडलाय. आणि इकडं पाठीमागं माझ्या बघा विहिरीला तुम्हाला पाणी दिसत असेल, आहे का बघा पाणी सहित आले विहिरीला. बरं, थोडं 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 चढाई भरपूर खाली पाणी गेलं तर ब- पाठीमागल्या ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल तर पाणी भरपूर खाली गेलं. तर आता सध्या चढाई पाणी बी, कारण पाऊस भरपूर चालला आहे, त्याच्यामुळं प तुमच्या इकडे बी आहे का नाही कमेंट बॉक्समध्ये सांगा. रानाची कामं तर इतकी खोळंबली ती का नाही, आपण जशी नांगरटी करून टाकली ती आता जवळजवळ तशीच नांगरटी आहे, आपण काय सहित केलं नाही. माझ्या पाठीमागं बा पूर्ण वावर तशाला तशीच आहे ती. तर नाग कामं बी खोळंबालती, कारण पाऊस दररोज दररोज कंटिन्यू चालू, जवळजवळ चौदा पंधरा पंधरा सोळा तारखेपासून पाऊस चालू आहे, ते अजून कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि सध्या हो का आबाळ बी भरून आले, अजून बी दुपारून येईल असं वाटतंय, पण काय काय करतं काय माहीत नाही. पण अं, सध्या तर आबाळ हो का तिकडं तिकडं भरपूर आहे आणि मस्तपैकी हिरवळ पसरायला, त्यामुळे थोडंसं बरं वाटायला आता, कारण उन्हाळा तेवढा भरपूर ऊन तीही लागायला, पण आता वरचे वरचे हिरवळ बसवायला आता उघडायला पाहिजे बरं का पाऊस, कारण आता पेरणीचे दिवस जवळ आले ते, रानाच्या मेहनती ही ती भरपूर खोळंबली त्या. तर आता उघडलं तर मग आता सध्या जरी उघडला तर पुढे चालून पेरायचं नाही हे ती थोडंसं लवकर होतील, पण काय माहीत काय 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 करते. तर असं सध्या तर चालू आहे पाऊस, तुमच्या इकडे चालू आहे का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर म्हणलं व्हिडिओवर विहिरीवर आलं तर पाणी तुम्हाला वाढलेलं हे ते दाखवा, थोडंसं वाढलंय आता, थोडं थोडे थोडं थोडं करत भरपूर जर एक बहुत पाऊस झाला तर पाणी बऱ्यापैकी विहिरीला आपल्या येईल, त्यामुळे काय टेन्शन नाही. तर असं म्हणलं एक छोटासा व्हिडिओ बनवून तुम्हाला टाका. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल कोण नवीन आला असेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा असेच गावकडचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.